एकदा मी अ, म, पारलौकिक ध्यान करत होते, म्हणजे परलोक साधना त्याला म्हटलं जातं, की ती वीस मिनिटाची असते आणि त्यामध्ये मग माझा प्रवास होतो की मी काहीतरी कुठलं तरी जग वेगळं बघून येते. तर एका वेळेस मला असं दिसलेलं की अनेक ऋषीमुनी बसलेले आहेत एका ठिकाणी आणि मला हेडाखान बाबा, जे हेडाखान बाबा एक अ, हिमालयातील अ, मोठे संत आहेत, असं म्हणतात की बाबाजींचं अ, अ, सोल काही वर्ष त्यांच्यामधून काम करत होता. तर त्यांनी मला अ, घेऊन गेलेले आणि मला सांगितलं की ह्या सगळ्यांचा आशीर्वाद घे. तर तेव्हा मी पाहिलं की सगळे ऋषीमुनी असे अगदी ध्यानस्थ बसलेले आहेत आणि अ, काही त्यांची हालचाल नाही, अगदी अशी स्थिर, अगदी मूर्तिवत झालेले आहेत. तर मी म्हटलं की एवढे सगळे स्थिर साधनेत असताना मी कसं काय त्यांचं अ, नमस्कार करू, त्यांचं त्यांना डिस्टर्ब होईल. तर ते म्हणाले की नाही, नमस्कार करणं तुझं काम आहे, आशीर्वाद देणं त्यांचं काम आहे. आणि मी नमस्कार केला, एकाच वेळेस सगळ्यांनी डोळे उघडले, मला आशीर्वाद दिला. त्यानंतर एक अतिशय लहान मुलगा मला दिसला आणि अतिशय कोमल, सुंदर, अगदी असा तेजस्वी. आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही आता हे पृथ्वी सोडून जाणार आहोत, कारण की पृथ्वीवरचे लोक सुधारायला तयार नाहीत, तर त्यामुळे ते त्या ते आपले दुर्गुण टाकायला तयार नाहीत आणि म्हणून आम्ही ही पृथ्वी सोडून जाणार आहोत आणि आम्ही जर काही पृथ्वी सोडली तर पृथ्वीचा खूप विनाश होईल. आणि तेव्हा मी म्हटलं की असं करू नका, म्हटलं लोक सुधरतील, आम्हाला संधी द्या, म्हटलं आ- सांगेन मी सांगेन काही लोकांना, पण म्हटलं तुम्ही असं करू नका. आणि मग ते ध्यान संपलं आणि मला असं वाटतं की ते जग मी पाहिलं की ज्या ठिकाणी हे सगळे ऋषीमुनी आहेत, कारण की ते अर्थात अशा ठिकाणी आहेत की जिथे माणसं नाही पोचू शकत सहसा, नाहीतर ते इतकी गूढ अगदी डीप साधना करूच शकणार नाहीत. तर त्यामुळे त्यांचं ते एक वेगळा भाग आहे की ज्या ठिकाणी फक्त तेच असू शकतात आणि तो भाग बहुतेक मला दाखवला गेलेला आणि त्या ठिकाणी मी तो पाहिला आणि तो एक संदेश मला मिळाला की जर आपण नाही सुधारलो तर पृथ्वीचा नाश होईल, की ते सगळे पृथ्वी सोडून गेले तर मग आपलं काही खरं नाही, कारण की आपली पृथ्वी त्यांच्या साधनेमुळेच टिकलेली आहे.